नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MP सर्कलच्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल पाटील आपले सर्वांचे स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आहे, यामध्ये आपल्याला गट ब व गट क यांची जी काही पूर्वपरीक्षा होणार आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये, तर त्याच्यासाठी आपल्या स्ट्रॅटेजी आणि बुकलिस्ट नेमकी काय असली पाहिजे, त्याचसोबत आपण बघणार आहोत कोणती पुस्तकं वापरायची, त्यानंतर कुठून सुरुवात करायची, अभ्यास कसा करायचा, प्रत्येक विषयाला किती दिवस म्हणजे किती वेळ द्यायचा आहे, त्यानंतर PYQचा अभ्यास नेमका काय करायचा, इम्पॉर्टंट टॉपिक्स कोणते आणि प्रत्येक विषयाला किती गुण असतात, अशा प्रकारे जी काही पूर्वपरीक्षेसाठी लागणारी संपूर्ण माहिती आहे ती आजच्या आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यामध्ये तुम्हाला खूप काही अशी नवीन माहिती मिळणार आहे. जे विद्यार्थी नवीनच सुरुवात करत आहेत त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ खूप गरजेचा आहेच. शिवाय ज्या विद्यार्थ्यांनी एक दोन अटेम्प्ट दिलेले आहेत आणि काही थोडाफार अभ्यासात चुका होत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया अभ्यास कसा करायचा. तर याच्यामध्ये ह्या 6 स्टेप्स आहेत जे प्रत्येक विद्यार्थी यामध्ये फॉलो करत असतात. याच्यात शाळेची पुस्तके सुरुवातीला आपल्याला वाचावी लागतात, त्यानंतर रेफरन्स बुक्स आपल्याला वाचायचे आहेत, ते कोणते आहेत आता आपण व्हिडिओमध्ये पुढे डिस्कस करणारच आहोत. तर त्याचं किमान 2 वेळा आपल्याला रीडिंग झालं पाहिजे. सुरुवातीला शाळेची पुस्तकं वाचायची आहेत, त्यानंतर रेफरन्स बुक्स आपल्याला 2 वेळा वाचायचे आहेत, त्यानंतर त्याच्या आपल्याला शॉर्ट नोट्स काढायच्या आहेत. शॉर्ट नोट्स काढून झाल्यानंतर आपल्याला PYQचं त्या ठिकाणी रीडिंग करायचं आहे. PYQ समजून घ्यायचे आहेत, नेमके PYQ कसे असतात, त्याचा फॉर्मॅट काय, आपण ते पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. टॉपिक वाईज रिव्हिजन कसं करायचं आहे ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. आणि शेवटी 6 टेस्ट, सहावा जो पॉईंट आहे तो आहे टेस्ट कशा सॉल्व्ह करायच्या किंवा टेस्ट तुम्हाला द्याव्या लागतील. तर हा असा एक फ्लो चार्ट आहे जो तुम्हाला तुमच्या तयारीमध्ये लक्षात ठेवायचा आहे की सुरुवातीला शाळेची पुस्तकं, त्यानंतर रेफरन्स बुक्स, त्यानंतर शॉर्ट नोट्स, नंतर PYQ, टॉपिकचं रिव्हिजन आणि टेस्ट. ह्या फ्लोमध्ये जर तुम्ही अभ्यास केला मित्रांनो तर तुम्हाला नक्कीच जास्तीत जास्त तुमच्या लक्षात राहील आणि तुमचा परीक्षेच्या दृष्टीने तुमची ही तयारी ही पूर्ण परिपूर्ण त्या ठिकाणी होईल. आपण आता पुढची स्लाईड बघूया. तर मित्रांनो, तुम्हाला जर आता सुरुवातीला अभ्यास करताना जर योग्य गायडन्सची आवश्यकता असेल तर आपला हा मेंटरशिप प्रोग्राम आहे. यामध्ये तुम्ही जर मुख्य परीक्षेला असाल गट कच्या तर 499 फीज आहे आणि जर तुम्हाला पूर्वपरीक्षा द्यायची आहे येणारी नोव्हेंबर महिन्यातली तर त्या ठिकाणी तुम्हाला 999 रुपये फीज आहे. तर हे आपले त्यामध्ये आपण अशा प्रकारे हा कोर्स पूर्ण घेणार आहोत. त्यातली सगळी वैशिष्ट्ये आहेत, त्यामध्ये 5 टेस्ट आहेत. तुम्हाला MCQच्या कशा अटेम्प्ट करायच्या, म्हणजे जे आपण म्हणतो तुक्के मारण्याची टेक्निक, तर ते तुक्के नसतात, त्याच्यामागे काही लॉजिक्स असतात, ते कसे करायचं ते आपण डेव्हलप करून घेणार. त्यासोबत चालू घडामोडी, सामान्य विज्ञान हे जे काही गेम चेंजर सब्जेक्ट्स आहेत त्याच्यासाठी आपण तुम्हाला विशेष असं गायडन्स करणार आहोत. सोबत शेड्यूल बनवायचं आहे. काय आता लोक आपले इथले मित्र आहेत हे जॉब करतात, काही गृहिणी आहेत, तर यांच्यासाठी शेड्यूल बनवताना खूप त्यांना वैयक्तिक प्रॉब्लेम्स येतात, तर त्यामध्ये आपण देखील त्यांना हेल्प करणार आहोत. सोबत प्रत्येक विषयातील महत्त्वाचे टॉपिक आपण यामध्ये सांगणार आहोत, तुमचा माइंडसेट डेव्हलप करणार आहोत आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आपण या मेंटरशिप प्रोग्राममध्ये कव्हर करणार आहोत. तर तुम्ही नक्की जॉईन करा, तुम्हाला याचा खूप असा फायदा होईल.
तर आपण बघूया सर्वात आधी बुक्स कोणते कोणते महत्त्वाचे आहेत. तर इतिहासासाठी तुम्हाला समाधान महाजन सरांचं हे जे पुस्तक आहे तर हे खूप महत्त्वाचं आहे. याच्याशिवाय तुम्हाला पर्याय असेल तर तो आहे गाठाळ सरांचं हे पुस्तक आहे महाराष्ट्राच्या इतिहासाचं, ते सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यासोबत तुम्हाला भारताच्या इतिहासात देखील त्यांचं चांगलं पुस्तक आहे. पण हे जे पुस्तक आहे समाधान महाजन सरांचं हे शॉर्ट स्वीट आणि याच्या बाहेरचे प्रश्न जाणे म्हणजे खूप क्वचित असा प्रसंग असतो की एखादा प्रश्न याच्या बाहेरचा येतो. सोबत तुम्हाला समाजसुधारकसाठी तुम्हाला लोकसेवा पब्लिकेशनचं पुस्तक वापरावं लागेल, समाजसुधारक, त्यातून तुमचे सर्व कव्हर होतील. लोकसेवा पब्लिकेशनचं पुस्तक आहे, समाजसुधारक नावानेच आहे, ते तुम्हाला यूज करायचं आहे, तर ते खूप महत्त्वाचं आहे. हे दोन पुस्तकांचा तुम्ही जर अभ्यास केला तर तुम्हाला इतिहासामध्ये चांगले चांगले गुण नक्की प्राप्त करता येऊ शकतात. नेक्स्ट सब्जेक्ट आहे भूगोल. भूगोलामध्ये दोन पुस्तकं आहेत, एक आहे सौदी सरांचं पुस्तक, दुसरं आहे दीपस्तंभ पब्लिकेशनचं पुस्तक. तर ह्या दोन्ही पुस्तकांमध्ये जर मित्रांनो तुम्ही बघितलं तर दीपस्तंभ हे जे पुस्तक आहे हे थोडं कलरफुल पुस्तक आहे, याच्यात जे काही मॅप्स आहेत हे रंगीत आहेत आणि सौदी सरांचं हे जे पुस्तक आहे तर याच्यामधले जे मॅप्स आहेत हे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहेत. मात्र जी प्रश्नांची जी लँग्वेज आहे ती सौदी सरांच्या पुस्तकाशी निगडीत आहे. त्याच्यामुळे अभ्यास करताना दोन्ही पुस्तकांचा तुलनात्मक अभ्यास करा. आपल्या मेंटरशिप प्रोग्राममध्ये आपण दोन्ही पुस्तकांचा जो काही क्रक्स आहे तो तुम्हाला आपण त्याच्यामध्ये प्रोव्हाइड करणारच आहोत की कशाप्रकारे कुठले कुठले टॉपिक्स महत्त्वाचे आहेत, कुठले टॉपिक्स कुठल्या पुस्तकातून करायचे आहेत, हे सर्व आपल्या मेंटरशिप प्रोग्राममध्ये आपण तुम्हाला कव्हर करून देणार आहोत. नेक्स्ट सब्जेक्ट आहे अर्थशास्त्र. आता अर्थशास्त्राचे सुद्धा दोन पुस्तकं आहेत. सर्व पब्लिक दोन पुस्तकांचा नक्कीच त्या ठिकाणी वापर करत असते. तर कोळंबे सरांचं पुस्तक आहे, हे सुरुवातीला तुम्हाला यूज करण्यासाठी चांगलं आहे, याची लँग्वेज थोडी सोपी आहे. आणि देसले सरांचं पुस्तक हे तुम्हाला मेन्सच्या दृष्टीने गरजेचं आहे. जर तुम्ही मेन्सला जेव्हा तुम्ही अपेअर होतात तेव्हा याच्यातले थोडाफार पार्ट आपल्याला महत्त्वाचा आहे. मात्र सुरुवात जर करायची असेल तर कोळंबे सरांच्या पुस्तकातून करा. छोटं पुस्तक आहे, वाचून होतं आणि सब्जेक्ट संपल्याचा एक फील जो आपल्याला हवा असतो ते फील देणारं हे पुस्तक आहे. लँग्वेज सोपी आहे, याचा तुम्ही नक्की वापर करू शकतात. मात्र मेन्सला जेव्हा तुम्ही जाता तेव्हा देसले सरांचे दोन पुस्तकं आहेत, त्यात पार्ट 1 आणि पार्ट 2, तर त्यातले दोन्ही पुस्तकांचा थोडा थोडा वापर आपल्या त्या ठिकाणी करून आपल्या नॉलेजमध्ये आपल्याला इम्प्रूव्हमेंट करावी लागते. नेक्स्ट सब्जेक्ट आहे राज्यशास्त्र. यातसुद्धा दोन पुस्तकं आहेत, एक आहे एम लक्ष्मीकांत सरांचं, दुसरं आहे रंजन कोळंबे सरांचं. पुन्हा एकदा बघा, कोळंबे सरांचं पुस्तक हे एम लक्ष्मीकांत सरांच्या पुस्तकाच्या नोट्स आहेत असं आपण समजू शकतो, कारण की हे पुस्तक शॉर्ट आहे आणि रिव्हिजनच्या दृष्टीने खूप छान पुस्तक आहे कोळंबे सरांचं पुस्तक. तर त्यामुळे तुम्ही ह्या पुस्तकाचा सुरुवातीला वापर करायला हवा. जर तुम्ही कंबाईनची एक्झाम करत आहात तर हे पुस्तक तुमच्यासाठी चांगलं आहे. आणि जे काही लक्ष्मीकांत सरांच्या पुस्तकातले जे काही एक्स्ट्रा डाटा आहे तो आपल्या मेंटरशिप प्रोग्राममध्ये आपण तुम्हाला नक्कीच प्रोव्हाइड करणार आहोत. मेंटरशिप प्रोग्राम मी पुन्हा पुन्हा यासाठी बोलतोय कारण की हा जो प्रोग्राम आहे हा तुमचा वेळ वाचवण्यासाठीचा प्रोग्राम आहे.
तुम्ही जो स्वतः अभ्यास करता ज्याला तुम्हाला वर्ष, दीड वर्ष, 2 वर्ष लागणार आहेत, हे आपण तुमचं 6 ते 8 महिन्यामध्ये कव्हर कसं होईल यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करणार आहोत. आणि जो येणारी पूर्वपरीक्षा यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळून तुम्ही पूर्वपरीक्षेचा कट ऑफ कसा पार कराल, त्यामध्ये काही टेक्निक्स आहेत त्यासुद्धा आपण तुम्हाला कव्हर करून देणार आहोत आणि त्यात तुमचा वेळ वाचेल, हे आपलं मेन टार्गेट आहे. सामान्य विज्ञानासाठी सचिन भस्के सरांचं पुस्तक आहे आणि सुरुवातीला तुम्हाला काही स्टेट बोर्ड्ससुद्धा वाचावे लागतील, ते आपण आता पुढे सांगूया. हे पुस्तक चांगलं पुस्तक आहे. गणित बुद्धिमत्तेसाठी सचिन ढवळे सरांचं पुस्तक आहे. त्यासोबत मार्केटमध्ये अनेक पुस्तके देखील आहेत, मात्र सचिन ढवळे सरांचं जर पुस्तक तुम्ही घेतलं तर याचं मी काही आपल्याला काही बघा कुठल्या पुस्तकाची मार्केटिंग या ठिकाणी करायची नाही आहे, मात्र जे खरंच चांगलं आहे त्याला चांगलं म्हटलंच पाहिजे. सचिन ढवळे सरांचं पुस्तक जे आहे हे पुस्तक आयोगाच्या धर्तीवर असलेलं आधारित असलेलं पुस्तक आहे. तुम्ही जर असा विचार कराल की बाकीचे पण मार्केटमध्ये पुस्तक आहेत तर ते टॉपिक तुमचा चांगला करून देणारे पुस्तक आहेत, ना की आयोगात येणारे प्रश्न आणि त्याच्यावर आधारित पुस्तक. ठीक आहे, तर सचिन ढवळे सरांचं पुस्तक जर घ्याल तर तुम्हाला जे काही MPSCमध्ये क्वेश्चन्स येतात त्याच फॉर्मॅटमध्ये सरांनी दिलेले प्रॅक्टिस क्वेश्चन्स वगैरे आहेत ते त्याप्रमाणे आहेत, तर तुम्ही त्याचा नक्की फायदा करून घ्या. चालू घडामोडीसाठी दोन ऑप्शन आहेत. एक आहे परिक्रमाचं जे काय आहे ते मासिक म्हणजे मंथली दर महिन्याला येणारं हे परिक्रमा आहे आणि सिम्प्लिफाईड जे आहे हे दर 2 ते 3 महिन्याचं एक कंपायलेशन असतं. तर जर तुम्हाला वेळ असेल तुमच्याकडे, तुम्ही जर जॉब वगैरे करत नसाल तर परिक्रमा नक्की वाचली पाहिजे आणि जर तुमच्याकडे वेळेचा अभाव असेल तर तुम्ही कमीत कमी सिम्प्लिफाईडचं हे तरी त्रैमासिक जे असतात ते तरी नक्की तुम्ही अभ्यास त्याचा केला पाहिजे. आता सुरुवात नेमकी कसं करायची, कुठून करायची, बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा प्रश्न असतो की सर मी नवीन सुरुवात करतोय, मला MPSCमधला एम पण माहीत नाही, आता नेमकं काय करायचं. तर ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत MPSCची सुरुवात केलेली नाही त्यांच्यासाठी सर्वात पहिले शालेय पुस्तकांचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. त्यामध्ये सामान्य विज्ञानाचा आहे तर ते तुम्ही 7वी 10वी पुस्तकाचा वाचन केलं पाहिजे. इतिहासमध्ये 6वी ते 8वी आणि जर 9वी 10वीचे काय आपले सिलेबसशी निगडीत पॉईंट्स आहेत ते करायला पाहिजे. 11वी जे जुनं ओल्ड आहे, ओल्ड 11वी ओल्ड जे हिस्ट्रीचं पुस्तक आहे ज्यात महाराष्ट्राचा इतिहास आहे ते तुम्ही नक्की या ठिकाणी वाचलं पाहिजे. त्यातले बरेचसे प्रश्न सरळ आयोगाच्या परीक्षेला आलेले आहेत. भूगोलाचं 7वी ते 12वी आणि न्यू आणि ओल्ड असं थोडं जास्तीत जास्त स्टेट बोर्ड हे जे भूगोलाचे आहेत त्याचं वाचन तुम्हाला करावं लागेल, कारण की तिथून तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतात. आणि जे आपण सौदी सरांचं किंवा दीपस्तंभाचं पुस्तक बघितलं तर याच्यातून आपले फॅक्च्युअल डाटा जास्त चांगला तयार होतो. तर अशा दोन्ही प्रकारे आपल्याला पाठ्यपुस्तक प्लस रेफरन्स बुक दोघांचा वापर या सब्जेक्टसाठी पर्टिक्युलर करायचा आहे.
अर्थशास्त्राचं 11वी 12वीचं पुस्तक आहे, याच्यातून आपल्या दारिद्र्य, बेरोजगारी, अर्थ आपली व्यवस्था आहे, याचं थोडंसं जे काही बेसिक बेसिक चॅप्टर्स आहेत ते एकदा आपण गो थ्रू फक्त याच्यातून करून घ्यायचं आहे. याच्यात जास्त काही महत्त्वाचं नाही आहे माहिती तशी, पण एक नेमकं सब्जेक्ट काय आहे हे समजून घेण्यासाठी हे पुस्तक आपल्याला हेल्पफुल ठरतात. गणित बुद्धिमत्ता हा जो विषय आहे यासाठी मी मुद्दाम 7वी स्कॉलरशिपचे पुस्तकं दिले आहेत, कारण की भरपूर लोकांना याबद्दल अजूनही न्यूनगंड आहे की नेमकं करायचं काय, माझं बेसिक तर खूपच कच्चं आहे, माझे पाढे पाठ नाही, हे नाही ते नाही, खूप प्रॉब्लेम्स आहेत. त्यापेक्षा साधा सोपं तुम्ही 7वी स्कॉलरशिपचे पुस्तकं घ्या, जुने पुस्तकं घ्या, त्याचे तुम्ही ते त्यातले प्रश्न सोडवा. एक थोडा माइंडसेट तयार झाला की त्यानंतर तुम्ही सचिन ढवळे सरांच्या पुस्तकाकडे जा, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. आता मेन जो मुद्दा आहे की ठीक आहे, आपण रीडिंग केली, आपण नोट्स काढल्या, त्यानंतर आपण रिव्हिजन करतोय, मात्र हे सर्व झाल्यानंतर बरेच वेळा आपण ऐकलं खूप लोकांच्या तोंडून की सर PYQचा अभ्यास करा, PYQ खूप इम्पॉर्टंट आहेत. तर PYQ म्हणजे नेमकं काय? तर PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, आणि त्याचा अभ्यास का करायचा, तर त्याचे हे पुढे जे मुद्दे आहेत त्यासाठी आपल्याला त्याचा अभ्यास करायचा असतो. तर PYQचा अभ्यास ज्यावेळी आपण करतो त्याच्याने आपल्याला हे कळतं की नेमके प्रश्न कसे येतात, प्रश्नांची रचना कशी असते. रचना इन the sense काही वेळा बघा जोड्या लावा येतात, काही वेळा एका शब्दात असतात, काही वेळा मल्टिपल लाईन क्वेश्चन्स असतात. तसे 3 ते 4 प्रकारे प्रश्नांची रचना केली असते. आता याचा आपल्याला जर आपण म्हणतो की याचा अभ्यास का करायचा PYQचा, की एवढं डिटेल का डोकं लावायचं, तर जेव्हा जोड्या लावा प्रश्न असतो तर हा थोडा तुम्हाला लॉजिकल वेमध्ये घेऊन जाणारा प्रश्न आहे. एका शब्दातला प्रश्न हा फॅक्च्युअल प्रश्न आहे आणि मल्टीलायनर क्वेश्चन जे असतात ते तुमचे नॉलेज चेक करणारे प्रश्न असतात. तर त्यामुळे आयोग तुमच्याकडून काय डिमांड करतो हे तुम्हाला माहिती पडण्यासाठी तुम्हाला PYQचा त्या ठिकाणी काय करावं लागतं, ॲनालिसिस करावं लागतं. त्यानंतर PYQ जेव्हा आपण सोडवतो ते आपल्याला कळतं की याच्यात हा कीवर्ड आहे आणि ह्या कीवर्ड जर आला प्रश्नात तर हेच आन्सर असतं. तर हे तुम्हाला ओळखण्यासाठी जेव्हा आपण म्हणतो की तुक्के मारायचेत म्हणजे काय, तर तुक्के म्हणजे हे लॉजिक जे आहे ते तुमचं PYQ solve करून तुक्के मारण्याचं लॉजिक डेव्हलप होतं. त्यासाठी तुम्हाला PYQचा अभ्यास करावा लागतो. आणि हेच लॉजिक आपण आपल्या मेंटरशिप प्रोग्राममधून काय करणार आहोत, तर तुम्हाला ते तुमचं डेव्हलप करून देणार आहोत. त्यानंतर PYQचा अभ्यास केला आपले इम्पॉर्टंट घटक कोणते हे सुद्धा आपल्याला समजतं, म्हणून PYQचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक विषयाला किती वेळ दिला पाहिजे? आता बघा, साधारण तुमच्याकडे 120 प्लस दिवसात तुमच्याकडे अवेलेबल आहेत. तर ह्या एवढ्या दिवसात काय करायचं, कसा अभ्यास करायचा? तर प्रत्येक विषयाला जर तुम्ही 12 ते 15 दिवस दिले, त्यात तुम्ही किमान एक रीडिंग केली, त्यानंतर तुमच्याकडे काही दिवस उरतात, त्याच्यामुळे तुम्ही रिव्हिजन केली पाहिजे. <clears throat> सुरुवातीचे काही दिवस आपण फक्त रीडिंग करणार, मात्र थोड्या काही दिवसानंतर ज्यावेळी तुमची फर्स्ट रीडिंग संपते त्यानंतर तुम्हाला टॉपिक वाईज जेव्हा तुम्ही रिव्हिजन करायला जातात तेव्हा तुम्हाला सोबत PYQचा देखील अभ्यास करायचा आहे. आणि हे जर तुम्हाला वैयक्तिक जमणार नसेल तर तुम्हाला मी पुन्हा सांगतो, आपला मेंटरशिप प्रोग्राम तुम्ही लावा नका लावा तो तुमचा प्रश्न आहे, मात्र तुम्ही एखादा चांगला गायडन्स घेणारा कोणाकडून तरी गायडन्स चांगलं घ्या, एखादा एक्सपिरियन्स व्यक्ती तुम्ही त्या ठिकाणी मार्केटमध्ये शोधा, तुमचा कोणी फ्रेंड असेल, तुमचा नातेवाईक असेल, नक्की त्याच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास करा. कारण की बघा, वेळ खूप लागतो, सगळे टॉपिक लवकर कव्हर होत नाहीत आणि याचा त्रास जो आहे तो तुम्हाला स्वतःला वैयक्तिक होऊ शकतो. त्याच्यामुळे मी असं म्हणणार नाही की आपलाच मेंटरशिप प्रोग्राम जॉईन करा, कोणाचाही करा, मात्र तुम्ही कोणाच्या तरी मार्गदर्शनाखाली अभ्यास करा, तुम्हाला लवकर यश त्या ठिकाणी मिळेल. प्रत्येक विषयाला किती गुण असतात, जर आपण प्रिलिम्सचा विचार केला तर त्या ठिकाणी बघा, हिस्ट्रीसाठी 10 मार्क आहेत, जॉग्राफीसाठी 10 मार्क आहेत, त्यानंतर current affair, polity, general science आणि इकॉनॉमिक्स या 4 सब्जेक्ट आपले 15-15 मार्काचे असतात आणि मॅथ्स रिझनिंग आपल्याला 20 प्रश्न असतात. प्रिलिम्समध्ये आपला पेपर 100 प्रश्न आणि 100 मार्कांसाठी असतो, ठीक आहे. मात्र जेव्हा आपण मेन्सचे बघतो तर मेन्समध्ये GS 1मध्ये आपल्याला असतो हा लँग्वेजचा पेपर असतो आणि लँग्वेजच्या पेपरमध्ये इंग्लिशचे 50 प्रश्न आणि मराठीचे 50 प्रश्न असे टोटल आपले 100 क्वेश्चन्स आणि मार्क्स असतात मात्र त्याला 200. सेम जेव्हा आपण करंट अफेअर्स बघतो तर करंट अफेअर्समध्ये आपल्याला GS 2मध्ये 10 प्रश्न असतात, हिस्ट्रीचे 10 प्रश्न असतात, पॉलिटीचे 15, जॉग्राफीचे 10, इकॉनॉमिक्सचे 10, लॉमध्ये माहितीचा हक्क आणि लोकसेवा हक्क अधिनियम असे 2 कायदे त्याच्यामध्ये. हे आपल्याला आता सध्या आपण जे बघतो त्यात 3 प्रश्न असतात. कम्प्युटरमध्ये 4 प्रश्न आहेत तुम्हाला कम्प्युटरचे. मॅथ्स रिझनिंगचे टोटल 22 आहेत, त्यात स्टॅटिस्टिक्सचा पण पार्ट आहे. हे सर्व आपण डिटेलमध्ये नंतर बघणारच आहोत. रिमोट सेन्सिंगचे सुद्धा 4 प्रश्न आहेत, जनरल सायन्सचे 12 प्रश्न, असे टोटल 100 प्रश्न तुमचे पुन्हा एकदा 200 मार्काला. म्हणजे प्रिलिम्सचा जो तुमचा पेपर आहे तो तुमचा आहे 100 मार्क्सचा प्रिलिम्सचा आणि मेन्सचा जो पेपर आहे तो आहे तुमचा टोटल 400 मार्क्सचा, ठीक आहे, हे लक्षात ठेवा. इम्पॉर्टंट टॉपिक्स कोणते तर मित्रांनो, जर आता बघा व्हिडिओ खूप लांबच जाईल, प्रत्येक विषयाचे महत्त्वाचे जर आपल्याला टॉपिक काढत गेलो तर आपल्याला त्यामध्ये अजून कमीत कमी अर्धा तास लागेल. तर तुम्हाला जर हे हवं असेल तर कमेंट करा, आपण नक्कीच तुमच्या कमेंट जर जास्त असले तर आपण नक्की प्रत्येक सब्जेक्टचे टॉपिक वाईज व्हिडिओ तुम्हाला आपण फ्रीमध्ये यूट्यूबला आपण अवेलेबल करून देऊया. आणि जर तुम्हाला खरंच मित्रांनो मेंटरशिपसाठी जर जॉईन व्हायचं असेल, तुम्हाला याची आवश्यकता नक्की भासत असेल, आणि बघा मी सांगत नाही की माझंच करा, पण आपण जे देणार आहे ते पण आपण बेस्ट देणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जर कोणी तुमचा नातेवाईक किंवा मित्र वगैरे नसलं अवेलेबल तर नक्की जॉईन करा, तुम्हाला याचा 100% फायदा होईल. तर धन्यवाद मित्रांनो. MP सर्कलचा आपला हा व्हिडिओ आहे. आरंभ अकॅडमी आपलं ॲप्लिकेशन असणार आहे, त्याची लिंक तुम्हाला मी काही दिवसानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलला अवेलेबल करून देईल. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ती नक्की जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.